तर प्रेक्षकांनो, chotyabayochimothiswapn या मालिकेचा तीस एप्रिलचा रिव्ह्यू तुम्ही ऐकत आहात. आज खूपच मोठी दाखवली आहे त्यांनी मालिका. तर सौदामिनी बयोचे खूप आभार मानत असते की ती डबा देते विशालला. बयोला सौदामिनीचं सगळं हे चांगलं चांगलं वागणं खरं वाटतंय. सौदामिनी म्हणते तुझे उपकारच आहेत ग माझ्यावर, आणि तू ते क्लिनिक सुरू करतेस ते कुठवर आलंय? नाही म्हणजे तुझी आयडिया चांगली आहे, पण मॅनेजमेंटने जर नकार दिला तर मला तुला परवानगी नाही देता येणार. आणि मग बोलता बोलता पेशंटची पण विचारपूस करते आणि मग लगेच तिथून निघून जाते. आता बयोला असं वाटतंय की यांचा म्हणजे ह्या सौदामिनीचा स्वभाव बदलला आहे आणि ती आता चांगली वागायला लागली आहे. हे सगळं मुद्दाम ती बयोला दाखवण्यासाठीच करते. आता पोटे सरांनी या गाळ्यावाल्याला धमकी दिली होती काल आपण बघितलं, तर आज ती धमकी पुन्हा कंटिन्यू केली आहे की बयोला तो गाळा द्यायचा नाही. आता तो पोटे गेल्यानंतर ही बयो तिथे येते आणि विचारते डिपॉझिट किती आहे काय आहे, आणि आरव पण तिच्यासोबत आहे. आता हा माणूस इतका रुडली म्हणतो की तुम्ही जा इथून, आम्हाला नाही द्यायचा आहे हा भाड्याने आमचा गाळा. बयो म्हणते काल तर तुम्ही म्हणत होतात द्यायचा आहे, आता काय झालं? आता हे म्हणतात नाही म्हणून सांगितलं ना तुम्हाला, प्लीज तुम्ही जा. आता बयो आणि आरव हताश होऊन तिथून निघून गेलेत. इकडे ही इरा कॉफी मागते सुमनला आणि सँडविचसुद्धा. सुमन तिला सहज विचारते काय ग इरा, तुझा कुठला बॉयफ्रेंड वगैरे आहे का? इरा म्हणते का असं काय विचारतेस तू? सुमन म्हणते अगं काही नाही, सहजच तुला दादा चिडवत होता ना मागे, म्हणून म्हटलं विचारून बघावं. तेवढ्यात तिथे बयो येते. मग बयो आल्या आल्या तिची बॅग इराच्या टेबलवर ठेवते. ही अगदी साधी आणि जुजबी गोष्ट होती, पण त्याचंसुद्धा या इराने प्रचंड भांडवल केलं आहे. आता सुमन तिला विचारते चहा घेतेस का? तर आता इराने तेवढ्यात तिची बॅग खाली फेकली आहे आणि तिला ओरडते आणि म्हणते तुझी लायकी आहे का माझ्या टेबलवर बॅग ठेवतेस तुझी? बयो चिडते आणि म्हणते इरा अगं तुला काही तर वाटू दे, अगं माझे पुस्तकं आहे त्याच्यामध्ये, विद्या आहे, त्याचा तरी आदर कर. इरा म्हणते आदर माय फूट. बयो म्हणते इरा बस कर. सुमन म्हणते अगं इरा काय गं, ही बयोची पण खोली आहे ना आता. शेवटी बयो म्हणते जाऊ दे गं आत्ते, मी येते बाहेर. मग बयो सुमन म्हणते चल मी तुला चहा टाकते. बयो म्हणते विशाल सर पण आलेत, मीच चहा करते. लगेच इरा म्हणते काय विशाल आलाय? आता ह्या दोघीजणीही इराला भाव न देता तिथून निघून जातात. असो, पण आता हा जो सीन आहे ना प्रेक्षकांनो, तो मी खूप एन्जॉय केला आहे. सौदामिनी गौतमी दोघीजणी भेटल्यात कुठेतरी बाहेर. आता ही गौतमी म्हणते काय सौदामिनी मॅडम खूप खुश आहात? सौदामिनी म्हणते मी कसली खुश, अगं खुश तर तू आहेस. माझा आणि दुष्यंतचा लवकरच घटस्फोट होणार आहे, म्हणजे माझा मुलगा माझ्याकडे आला की लगेच मी त्याला घटस्फोट देणार. पण गौतमी विसरू नकोस, तुझा सगळा जो बेहिशोबी कारभार आहे ना तो मला सगळा माहिती आहे. आता गौतमी म्हणते अहो तसं काही नाही आहे. सौदामिनी म्हणते तसं वगैरे मला काही तू सांगूच नकोस, तुझे सगळे गैरप्रकार मला माहिती आहे गौतमी, आणि तसंही मी दुष्यंतला डिवोर्स दिला की त्याचं लग्न मी तुझ्याशी अजिबात होऊ देणार नाहीये, मी सगळ्यांचे हिशोब बरोबर चुकते करते. गौतमी म्हणते अहो मॅडम असं काही नाहीये, म्हणजे तुम्ही समजताय तसं काहीच नाहीये. सौदामिनी म्हणते तुला या सगळ्या खेळात जर भरडायचं नसेल ना तर तुला माझी मदत करावी लागेल. म्हणजे काय करायचं असं आता गौतमी विचारतीये. तर आता ही सौदामिनी म्हणते तू माझी मदत करायचीस, तू आत्ताच्या आत्ता त्या दुष्यंतला फोन लाव आणि त्याला पाच लाख रुपये माग. गौतमी म्हणते पाच लाख रुपये? सौदामिनी म्हणते हो, मला पण बघायचंय तो दुष्यंत तो दुष्यंत मला चीट करतोय आणि तुझ्याशी लग्न करतोय काय, मला पण बघायचंय की तो तुझ्यासाठी काय काय करू शकतो. चल फोन लाव आणि स्पीकरवर ठेव. या सौदामिनीने गौतमीला एक चान्स पण दिला नाहीये नाही म्हणायचा. सौदामिनी एवढी हुशार बाई आहे आणि मग अशी वाईट का वागते काही कळतच नाहीये. असो, गौतमीला पण फार ओव्हर कॉन्फिडन्स होता की दुष्यंत तिला असे पाच लाख रुपये देईल, पण गौतमीचा इगो चांगलाच ठेचला आहे या सौदामिनीने असं म्हणायला हरकत नाहीये. आता ही गौतमी फोन लावते दुष्यंतला. दुष्यंत आधी म्हणतो ओ my darling Gautami, my sweetheart. आता ही सगळी प्रस्तावना तुम्हाला सांगावी लागेल प्रेक्षकांनो, कारण सौदामिनी हे सगळं ऐकतेय आणि ती खूप मन लावून ऐकते आणि तिला मजा येते ऐकायला. दुष्यंत म्हणत असतो तू स्वतःहून फोन केलास आज गौतमी, आज काय दिवस कुठून निघालाय. मग आता गौतमी म्हणते हे बघ दुष्यंत, मला पाच लाख रुपये हवेत आत्ताच्या आत्ता, तू कसेही अरेंज कर आणि मला पाच लाख रुपये दे अरेंज करून. आता हा दुष्यंत म्हणतो अगं पाच लाख रुपये कशाला हवेत तुला. आता सौदामिनी वरून समोरून खाणाखुणा करत असते गौतमीला. मग दुष्यंत म्हणतात की अगं माझ्याकडे नाही आहेत गं सध्या गौतमी पैसे, तुला माहिती आहे ना ती हिडिंबा येऊन बसली आहे सध्या, तिने माझे सगळे अकाउंट बंद करून टाकलेत ग, फ्रीज केलेत, त्यामुळे मला सध्या तरी काही करता येणार नाही. पण ती बाई एकदाची गेली ना इथून किंवा मी तिला घटस्फोट दिला ना की तू म्हणशील ते मी करायला तयार आहे, फक्त मी आत्ता नाही काही करू शकत ग. आता ही गौतमी म्हणते ते काही नाही, मला आत्ताच्या आत्ता पैसे पाहिजेत, मला पाहिजे म्हणजे पाहिजे. आता दुष्यंत म्हणतो अगं असं काय करतेस, तुला सांगितलं ना सध्या मॅनेज होणार नाही ते. अगं ती बाई येऊन बसली आहे ना इथे सौदामिनी, ती खूप नीच बाई आहे ग, तुला माहिती नाही आहे. पण आता <laughs> बरंच काय काय बोलतो सौदामिनीबद्दल आणि सौदामिनीने ते अगदी मजेत ऐकलंय. आता गौतमी फोन कट करते आणि मग सौदामिनी म्हणते मी म्हणजे नीच बाई काय, मी म्हणजे हिडिंबा काय, हम्म या दुष्यंतला तर आता दाखवावंच लागेल. काय मग गौतमी स्वीट हार्ट राणी, नाही तुमच्या सो कॉल्ड प्रेमाची परीक्षा आता सुरू होते बरं का. बघू तुझा बेबी माकड दुष्यंत तुला पैसे आणून देतोय की नाही देतोय, त्यामुळे आता तयार राहा, आता तुझी परीक्षा सुरू झाली आहे. आणि असं म्हणून ती निघून गेली आहे. आता मात्र गौतमीचा इगो चांगलाच ठेचला गेला आहे. ती म्हणत असते तुला सोडणार नाही मी सौदामिनी दंडवते, तू जशी तुझे दिवस आलेत ना तसे माझेही दिवस येतीलच लवकरच. आता इकडे हे सगळेजण भेटलेत पुन्हा एकदा या शुभमकरांच्या घरी आणि आरवने सांगितलं की तो गाळा मिळाला नाही आणि काल काय काल काय काय झालं ते सगळं डिटेल शुभमकरांना सांगितलंय. विशाल आल्यामुळे इरा पण तिथेच बसून राहते, तिला असं वाटतं विशाल काहीतरी स्वतःहून बोलेल तिच्याशी, पण बरं आहे बाबा त्या विशालच्या डोक्याला सध्या शांतता आहे या इरामुळे, म्हणजे इरा बोलत नाहीये ना त्याच्याशी, तेच बरं आहे. सुमन आणि बयो चहा आणतायत बाहेर. सुमनचं बारीक लक्ष आहे इराकडे की इरा सारखी विशालकडे बघत असते.
मग आता मुद्दाम ती म्हणते, चल गं इरा, तुला सँडविच देते, किचनमध्ये बसतेस ना? इरा म्हणते, किचनमध्ये कशाला, इथेच आणून दे, मी इथे सगळ्यांसमोर खाईल सँडविच. मग आता शुभमकर म्हणतात, आपण आता काय करायचं, आता आपल्याकडे ऑप्शनच नाही राहिला आहे. मग आता बयो त्यांना कल्पना सुचवते की आपण हॉस्पिटलसमोर जे गार्डन आहे तिथे तंबू ठोकूयात आणि आपला पैशाचा खर्च पण वाचेल. तर ही आयडिया या सगळ्यांना पटली आहे, पण एवढं सोपं नाही आहे प्रेक्षकांनो हे सगळं प्रत्यक्षात उतरवणं. बघूया, मालिकेमध्ये काहीही दाखवू शकतात. तर अजूनही सुमनचं बारीक लक्ष आहे या इराकडे. आरव म्हणतो, सौदामिनी मॅडमने ऑब्जेक्शन घेतलं तर? लगेच बयो म्हणते, नाही नाही, त्यांना आपली कल्पना पटली आहे. आता तिचं हे सौदामिनीकडून बोलणं विशालला कदाचित खटकलं असावं म्हणून तो तिच्याकडे बघतोय. मग बयो म्हणते, आपण करूयात, सौदामिनी मॅडमचा पाठिंबा आहे ना. पण तेवढ्या सौदामिनीचा फोन आल्यामुळे हिचा चेहरा मोहरा बदलतो आणि ही पुन्हाच म्हणते शुभमकरांना, बाबा मी आलेच आत्ता. हां, आता शुभमकर म्हणतात, काय गं आत्ताच चालली काय तंबू ठोकायला तिथे? बयो म्हणते, नाही हो बाबा, माझ्या मैत्रिणीला भेटून आलेच मी. हं. मग विशाल पण तिच्या पाठोपाठ निघतोय, म्हणजे दोघंही सोबतच निघतात. त्यामुळे इराचं बारीक लक्ष आहे विशाल आणि बयोकडे आणि सुमनचं लक्ष आहे या इराकडे. आता इरा लगेच बघते सुमनचं लक्ष आहे तिच्याकडे आणि मग खाली मान घालून घेते. असो, तर आता हे दोघे जण बाहेर आले आणि जरा सुरुवातीला दोघे जण गप्पच असतात. मग विशालच म्हणतो, चल पावभाजी खाऊया का सरस्वती? बयो म्हणते, अहो तुम्हाला तर आवडत नाही ना बाहेरचं खाणं, म्हणजे त्रास होतो ना. विशाल म्हणतो, अगं कधी कधी चालतंय. मग बयो म्हणते, नाही नाही, मला ना जरा तुमचा डब्बा घेऊन यायचा आहे, मी आलेच. विशाल म्हणतो, मग मी येतो ना तुझ्यासोबत, आपण रिक्षाने जाऊया, डबा कलेक्ट करूया आणि मग तिथून मी तुला पुन्हा घरी सोडेल. आता या बयोला वाटते की कसं सांगू आता यांना, सौदामिनी मॅडमकडून डब्बा आणायचा आहे, यांना कळलं तर. विशाल म्हणतो, काय गं हे सरस्वती, काय झालं, काही लपवतेस का, जाऊयात ना डबा घ्यायला. बयो म्हणते, नाही नाही, मला ना जरा काम आहे माझ्या मैत्रिणीकडे, मग तिथून मी तुमचा डबा घेते आणि मग तुमच्याकडे येते. विशाल म्हणतो, मग मी येतो ना, काय प्रॉब्लेम आहे? बयो म्हणते, नाही नाही, मी सांगितलं ना मी येते, तुम्ही जा पुढे, मी येते मागून. तेवढ्या तिला सौदामिनीचा फोन आलाय. मग विशाल पण बघतो की हिला सौदामिनीचा कॉल आलाय. आता मात्र विशालला डाऊट यायला लागलाय की हिचं काहीतरी शिस्त आहे. तेव्हा बयो घाबरते आणि म्हणते, मी येते हं सर. विशाल म्हणतो, काय झालं सरस्वती, तू काही लपवतेस का माझ्यापासनं? तेव्हा ही म्हणते, नाही काही नाही, मी येते हं, मला उशीर होतोय आणि बाबा ओरडतील उशीर झाला तर, असं म्हणून ही लगेच भुरकन पुढे पळाली आहे विशालच्या आणि सौदामिनीच्या गाडीजवळ येऊन उभी राहिली आहे. कमाल आहे ना, सौदामिनी जवळच होती. <laughs> असो, तर आता ही बयो म्हणते, मॅडम तुम्ही असा फोन नका करत जाऊ, एकदम विशाल सर होते माझ्यासोबत. लगेच सौदामिनी म्हणते, एवढ्या रात्री तू काय करत होतीस त्याच्यासोबत? नाही म्हणजे तुम्ही दोघं एकत्र कसे? मग बयो सांगते, आम्ही आमच्या घरी आले होते विशाल सर आणि सोबतच माझ्या निघाले, मग मी त्यांना डब्बा घ्यायचा होता, मग मी कसं टाळणार ना त्यांना. सौदामिनी म्हणते, अगं हो बरोबर आहे, माझ्या लक्षात नाही आलं गं, पण तुमची क्लिनिकची कल्पना छान आहे हं. मग आता ही बयो म्हणते, हो आता उद्यापासून आम्ही सुरुवात करणार आहोत. आता हे ऐकल्यावर सौदामिनीचा जरा संताप झालाय. बयो म्हणते, लवकर द्याल का डब्बा, मला उशीर होतोय, बाबा चिडतील माझ्यावर. मग सौदामिनी तिला डब्बा देते, पण आता वैतागते आणि म्हणते, पोटेने हिला थांबवलं का नाही, ही बया आता लगेच क्लिनिक चालू करणार वाटतं, त्या पोटेला बघावंच लागेल मला.
आता इकडे गौतमीने त्या दुष्यंतला फोन केलाय. या सीनमध्ये पण भारी मजा आली हा गौतमीची. आणि त्या दुष्यंतला म्हणते, तुला साधे मला पाच लाख रुपये देता येत नाही का? दुष्यंत म्हणतो, अगं असं का बोलतीयस, तुझा आवाज जरा बदलला आहे ना. तेव्हा गौतमी म्हणते, ते काही नाही, तू मला साधे पाच लाख रुपये देऊ शकत नाही का? तुझी बायको नव्हती तेव्हा माझ्या मागे मागे फिरायचा, आता तुझी बायको आली ना तिच्या ताटाखालचं मांजर झालंयस तू. या दुष्यंतला आता राग येतो, ही गौतमी कुठलच्या कुठे बोलतीये त्याच्याशी. दुष्यंत म्हणतो, Gautami mind your language. Gautami म्हणते, कशाचं काय रे, तुला काही वाटत नाही माझ्याबद्दल, तू माझ्याशी लग्न करायच्या लायकीचाच नाही आहे, लग्न करणं तर सोड, मी तुला ओळखसुद्धा दाखवणार नाही आहे. आता मात्र दुष्यंत चिडतो आणि म्हणतो, बस कर गौतमी, खूप ऐकून घेतलं तुझं मी आतापर्यंत. मी एक रेप्युटेड कॉलेजचा डीन आहे, कोणी यावं आणि माझ्याशी अशा भाषेत बोलावं हे चालणार नाही. उठलं कोणी आणि मला टपली मारली असं नाही होणार. लगेच गौतमी म्हणते, कोणी यावं आणि टपली मारावी, मी म्हणजे कोणी काय, थांब आता तुला दाखवतेच मी. तर लगेच आता दुष्यंत म्हणतो, तू काय दाखवशील ग, मीच दाखवतो तुला आता. नाही तर शुभमकरकडे तुझे सगळे कच्चे चिठ्ठे सांगितले ना तर नावाचा दुष्यंत नाही आहे मी. तू काय काय केलंस, त्याला किती त्रास दिलास, हे सगळं सगळं सांगतो मी. आता ना तुझ्या सगळ्या पापांचा पाढा त्याच्यासमोर वाचतोच बघ. You just wait and watch Gautami, मी काय काय करतो ना ते बघच आता. मग आता लगेच ही माफी मागायला लागते, अरे नाही नाही दुष्यंत, मी चिडले होते, रागात बोलले, जाऊ दे ना, विसर ना, अरे का चिडतोयस तू. पण आता मात्र दुष्यंतने फोन कट केलाय. गौतमीची आता चांगली फजिती होणार हे मात्र नक्की. दुष्यंतला कळतंय की गौतमी त्याचा वापर करून घेते, पण तरीसुद्धा तो वापर का करून घेतो त्याचं त्यालाच माहिती असो. पण आता बयो आली आहे डब्बा घेऊन आणि म्हणते, सर तुम्ही जेवून घ्या हं, मी निघते, मला उशीर होतोय. आता मात्र विशाल तिचा हात धरतो आणि म्हणतो, थांब मला जरा बोलायचं आहे तुझ्याशी, तू माझ्यापासून काही लपवतेस का? आता बयो घाबरते आणि म्हणते, नाही तसं काही नाही आहे. विशाल म्हणतो, मग डब्याचं नाव काढल्यावर एवढं का घाबरतेस तू? आता बयो म्हणते, नाही असं का वाटते तुम्हाला, तुम्ही हवं तर जाऊन बघून या ती खानावळ, म्हणजे मी कशाला तुमच्याशी खोटं बोलू, असं म्हणून आता ती वळते. विशाल म्हणतो, मग सौदामिनीचा कॉल का आला होता तुला, तू माझ्यापासून काही लपवतेस का, मला खरं खरं सांग. पण बयो मात्र त्याच्याशी खरं नाही बोलत. आता या खोटं बोलण्यामुळे या दोघांच्या नात्यामध्ये चांग चांगलाच गैरसमज होणार आहे हे मात्र नक्की. बयो त्याला टाळते पुन्हा आणि म्हणते, नाही मी तुमच्याशी काही खोटं बोलत नाही आहे सर, म्हणजे सौदामिनी मॅडमचा फोन आला होता कारण त्या आपल्या आयडियाला सपोर्ट करतात ना, आपल्या गरिबाच्या क्लिनिकला, त्यासाठी. आता असं म्हणून उशीर होतोय म्हणून ही निघून जाते. विशाल विचार करतो, ही खोटं तर बोलणार नाही, माझा हिच्यावर विश्वास आहे, पण ही माझ्यापासून काहीतरी लपवते हे मात्र नक्की. असो, तर आता हे तर काय सीन दाखवला आणि कशासाठी दाखवला हेच मला कळलं नाही. आता ही बयो अभ्यास करत असते तर इरा लाईट बंद करून टाकते, म्हणजे तिच्या स्वभावाप्रमाणेच ती वागतीये इरा. बयो तिच्यावर चिडते आणि म्हणते, लाईट का बंद केलायस, मला अभ्यास करायचा आहे. इरा म्हणते, इथे लाईट नाही लावायचा आणि बाकी कुठल्याच रूममध्ये लाईट नाही लावायचा. बयो म्हणते, तू सांग ना सरळ सरळ, तुला मला अभ्यास नाही करू द्यायचा आहे का, मी किचनमध्ये जाऊन अभ्यास करेल. लगेच इरा म्हणते, मी ए सी लावला इथे, तू आज जाशील बाहेर येशील पुन्हा आज जाशील, मला ते चालणार नाही आहे, तू कुठेच जायचं नाही आहे आणि अभ्यास कुठेच बसायचं नाही आहे. बयो म्हणते, इरा तुला जर मला नाही जाऊ तुला नाही जाऊ द्यायचं आहे का मला? तुला मला अभ्यास करू द्यायचा नाही आहे ते सांग ना सरळ सरळ. मी अभ्यास पण करणार, तुला लाईट बंद करायचं आहे तर करून घे. इरा म्हणते ते कसं करणार आहेस तू? बयो म्हणते मला ना तुझ्या लाईटची पण गरज नाही आहे आणि किचनमध्येही जायची गरज नाही आहे. मग इरा म्हणते जा मग फुटपाथवर जा, तिथून वापस येऊ नको. मग बयो तिला म्हणते आता तर मी कुठेच नाही जाणार, मी इथेच बसणार आणि अभ्यास पण करणार, तुला दिवे विझवायचे असतील तर विझव. तर आता बयोने तिची आयडिया काढली आहे, ती मोबाईलच्या लाईटवरती अभ्यास करते ना टॉर्च लाईटवर, तिने तसा तो टॉर्च लाईट लावला आहे आणि अभ्यासही करत बसली आहे. असो, तर आता पुढच्या सीनमध्ये यांनी एका टूथपेस्टची जाहिरात केली आहे आणि मग आता इथेच त्यांनी रिव्ह्यू पूर्ण केला आहे. तर प्रेक्षकांनो, पुढे आपण बघतोय की आता हे पुन्हा एकदा बयोच्या घरी भेटलेत सगळेजणं आणि आता शुभमकर म्हणतात आपण काय नाव द्यायचं आपल्या क्लिनिकला. मग आता बयो सांगते भारती क्लिनिक आणि भारतीताईंचं नाव देऊया. हे ऐकल्यावर गौतमीचा जळफळाट झाला आहे. आता दुष्यंत म्हणताय कसं थांबवायचं आपण त्यांना. सौदामिनी पोटेला म्हणते काही झालं तरी त्या सरस्वतीला थांबवा. तर असा होता प्रेक्षकांनो आजचा रिव्ह्यू, खूपच मोठा होता. प्लीज प्रेक्षकांनो रिव्ह्यूला लाईक करायला विसरू नका आणि चॅनल सबस्क्राईब करायला पण. धन्यवाद.